कसा नजारा आहे फॅमिली बघा, मस्त एक नंबर, एकदम नदी वाहते डोंगरामधून. हा हा, काय झालं? पाणी उडवती.
नारळ घ्या.
हा हा, नारळ फोडतो.
आणि टोपी घाल आणि
फायनली आम्ही इथं आलो आहे सटवाई देवीच्या दर्शनासाठी. नैवेद्य ठेवलेला आहे. ओ एकच मिनिट.
ए परी थांब ना. बस बस.
जय सटवाई माता की जय.
घे मांडीवर घे तुझ्या.
हा, एक बड गाडी बाळा.
काढायची उगं. इथली अशी.
काय आलं?
काढायची का मागची?
काय आलं? वरती काढ, कुठली तर गाडी चल एक. हा, काढा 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 काढा. हा, शांती शांती शांती, व्यवस्थित व्यवस्थित.
चिमटा बिमटा बसन.
हा हा, ओके. चला, बट काढून झालेली आहे.
थोडे काढ.
हा, बस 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 बस.
हाताला.
रडन ती ग.
केस दे माझ्या हातात, मी पाणी टाकून देते.
चला.
दे माझ्या हातात.
मम्मीला वाहू दे, मम्मीला. मम्मीला उठा.
चला.
लय खाल्लंय.
बट काढली आणि आता पाण्यामध्ये वाहून टाकू.
वर गेला तेव्हा. ते डोंगरातली लेकरं कडक असते.
दाखवला निवद, निवद दाखवला का? जेवायला ये ना. ये रे.
मामा फोटो काढते तुझा.
अरे ये रे.
तुझा फोटो काढते ना तिच्या.
ये ये. चला, नारळ फोडतो. अहो.
आज 6 वर्षाला.
काय?
बरोबर तुम्ही आले होते घरी.
बर बर.
म्हणजे दिवस होता दिवाळीचं तुला न्यायला आलो.
गाय का? वरती आहे, वरती एक आहे.
इकडे बघा.
वरती आहे, वरती.
हा, धर धर.
किती वरती काय?
हे बघा जनावर कसे सरतात डोंगराच्या कप्परेला. आता नारळ फोडो सटवाई देवीला. जय सटवाई माता.
का
सुखात ठेवू.
मी तो धोका पाण्याने.
वा वा वा. चला, नारळ नारळ फोडून झालेला आहे.
अच्छा.
हा हा, मग घ्या.
पाणी सोडायचं. काय रे ऊन तिच्या तोंडावर म्हणून.
थोडं पाण्यात एक सोडा आणि तिथं एक ठोका खाली हा.
पाण्यात सोडायचं आहे.
उठ इकडं.
चला, आता आम्ही निवद पाण्यात सोडण्यासाठी चाललो आहे.
ती दिला ना.
आणि मामी हा कुठे हो?
खाली ठेवते.
कुठे हो?
ठेवला ना एक.
पाण्यात सोडा आणि एक.
एक सोडला हाय की.
तसं नसतं ते, डबलचं निवद असतं.
असं आहे का?
बरोबर.
ठीक आहे. जय सटवाई माता.
आता तिथला एक ठो सोडून द्या ते पाण्यात.
बर, हा का पहिला? ओ सॉरी.
मासे वगैरे खाते.
आता ना निवद किती भरायची म्हणलं, कुठं कुठं?
दोन जागेवरचे.
दोन जागेवर.
गावाची देवी.
गावात.
10 दोन जागेचे झाले.
शिल्लक आहेत.
हो.
आहेत.
10 रुपयाला ठेवायचं का त्याच्यात?
10 रुपये.
मस्त थंड पाणी मित्रांनो, एकदम मस्त थंड, एकदम डोंगराच्या कोणा कपारीमधून कसं पाणी वाहतंय बघा, एकदम मस्त वाटतंय.
नाही तर गाडी घेऊन जाऊ. सुका राणा असेल तर गाडी घेऊन जाऊ.
हा हा खाली पडतील, शेवाळ झाले तर पडशील खाली. इकडे इकडे चल, चल इकडे परी, चल.
पाणी म्हणले होते, बस झालं बस झालं, पाणी टाकलं म्हणून बरं झालं.
बस बस बस, चल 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 परी, चल चल.
होय, बस झालं बस झालं, पाणी पाणी टाकलं म्हणून.
तिकडं खाली दोघं मासे पकडताय, दिसतात का?
परीचा फोटो काढूया तिथं.
हा.
ए, उभा राहा परी, असं पाणी खेळ असं.
चला आता आम्ही दो अन्नप्राशन करून घेतो, तोवर तुम्ही तोपर्यंत बाय बाय, सी you.
परी तिथं पायाजवळ थांब ना, खाली जाऊ नको, पाय सटकन. हा, पाणी असं उडव दोन हाताने,
चला चपात्या पुऱ्या पोळ्या सगळं आणले, भात आहे.
पाय घसरून बाई, शेवाळा आहे. मामाकडे बघ ना असं.
एक हाताने, एक हाताने.